उतरताय रिंगणामध्ये?
अ, राष्ट्रवादीतून अ, रिंगणामध्ये उतरायचं कारण की मी ज्या पहिल्या पक्षात होतो अ, त्यांनी मला अ, उमेदवारी अ, देतो देतो म्हणून कळवलं होतं, का तुम्ही काम चालू ठेवा तुमचं, अ, तुमचं काम चालू ठेवा नाही का. तर अ, काम आम्ही प्रचार सर्व जे उमेदवार इच्छुक होते सर्व अ, इच्छुक उमेदवार आम्ही सर्व प्रचार करत होतो, परंतु मला शेवटपर्यंत काय अ, पक्षाने उमेदवारी दिली नाही. म्हणून मी एक अ, निर्णय केला, आमच्या सहकाऱ्यांचा आणि परिवाराचा सर्वांचा निर्णय झाला की आपण अ, अजितदादा अ, च्या मार्फत आपल्या घड्याळ घड्याळ चिन्हावरती आपण उमेदवारी लढू. हे एक आमचे पाच सहा तासाचाच निर्णय झाला आणि आम्ही अ, आपल्या महिला अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांच्याकडे जाऊन आणि त्यांच्या संग बा अ, बातचीत करून तसेच दा दादांचा निर्णय दोन तासात आम्हाला आला आणि आम्हाला अ, घड्याळाच्या चिन्हावरती आमची उमेदवारी जाहीर झाली. त्या दिवशी ए बी फॉर्म मिळाला आम्हाला.
तुम्ही पुणे महानगरपालिकेसाठी याच्या अगोदर फार पूर्वीपासून प्रयत्न करत होते, काय काय उपक्रम राबवले होते?
आता अ, मी अ, गेले दहा ते बारा वर्ष आमच्या परिवारामार्फत आणि अ, मी अ, स- म्हणजे या धायरी गावामध्ये जी समाविष्ट गावं आहेत महानगरपालिकेमध्ये झालेली, त्याच्यामुळे जवळजवळ दहा ते बारा वर्ष आम्ही समाजसेवा आणि अ, जे नागरिकांची कामं करत आलो. म्हणजे, अ, माझा मागचा मागचा तो पक्ष होता त्या पक्षाच्या मार्फतही मी धायरीमध्ये अ, कामं केली आणि अ, ही कामं करत असताना मी धायरी गावामध्ये समाविष्ट भागामध्ये अ, म- जे पावसाळी पाणी वाहतं अ, रोडला, तर अ, त्याचंही स्ट्रॉम वॉटर लाईन टाकली, जवळजवळ चाळीस ते पन्नास लाख रुपयाची अ, ते लाईन मंजूर करून आणली आणि ती टाकून घेतली. अ, परत ड्रेनेज लाईन असेल, अ, ज्या नागरिकांच्या समस्या आल्या की जे ड्रेनेज लाईन तिथं आपण ड्रेनेज लाईन ज्या विशेष फंड जो अ, गावासाठी दिला होता अकरा गावांसाठी अ, महानगरपालिकेने, त्या विशेष निधीतून अ, बऱ्यापैकी मी आज भागात ड्रेनेज लाईन टाकून घेतल्या, म्हणजे ड्रेनेज लाईनचं जाळं तयार केलं. तसेच पा पाण्याच्याही लाईन जिथं जिथं ज्या एरियामध्ये नव्हत्या त्या एरियामध्ये पण पाण्याच्या लाईनी अ, बऱ्यापैकी टाकून घेतल्या. आणि अशी छोटी मोठी कामं, रोडचे खड्डे असेल किंवा ड्रेनेज तुंबलेलं असेल, ही सातत्याने अ, नागरिकांच्या ज्या कंप्लेंट यायच्या त्या प्रमाणात मी ही कामं करून घेत होतो. नक्कीच.
अ, प्रामाणिक काम विकासावर ठाम म्हणून तुम्ही अ, कार्य के सिद्ध केलं होतं, तरी पण पक्षाने डावललं.
प्रामाणिक काम विकासावर ठाम ह्या स्लोगननी मी अ, माझं परिवार, माझे सहकारी आम्ही काम करत होतो कायमच आणि अ, इथून पुढेही ह्याच स्लोगननी काम करणार आहे. कारण की अ, मला अ, कुठलं म्हणजे अ, काय कुठल्या ह्या राजकारणात येऊन काय पैसा कमवायचा नाही, काय काय असं नाही आहे. माझ्या अ, वडिलांनी आजोबांनी अ, माझ्यासाठी चांगलं केलं आहे. आम्ही अ, सर्व करते अ, म्हणजे घा बंधू वगैरे आम्ही सर्व आहेत व्यवस्थित, म्हणजे सेटल आहोत. तर आम्हाला एक जनतेची सेवा करायची आहे, त्याच हिशोबाने आम्ही अ, या रिंगणामध्ये उतरलो आहोत.
काम करायचं म्हटलं की कुठलं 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 ना कुठलं तरी एक पद पाहिजे, आपला एक अधिकार पाहिजे. त्या हिशोबाने या नगरसेवक जे इलेक्शन लागलेले त्या रिंगणामध्ये उतरलेलो आहे. आणि असंच मी जर नगरसेवक झालो आहे आता या काही दिवसात इलेक्शन लागन तर प्रामाणिक काम म्हणजे प्रामाणिक कामच असणार आहे. कुठलाही व्यक्ती आपल्यापर्यंत हे काम घेऊन आल्यानंतर आपण त्या कामाला न्याय दिला पाहिजे, त्या व्यक्तीला न्याय दिला पाहिजे, या हेतूनेच मी पुढं नक्की काम करणार आहे.
अ, जे उमेदवारीच्या बाबतीत निर्णय झाला त्यावेळेस तुम्हाला कळल्यावर कसं वाटलं? म्हणजे उमेदवारी तुमचा जुना पक्ष आहे ना, जुन्या पक्षाने डावलल्यानंतर तुमची काय प्रतिक्रिया नेमकी?
काय काय जुन्या पक्षाने शेवटपर्यंत म्हणजे उद्या शेवटचा दिवस होता फॉर्म भरायचा आणि आदल्या दिवशी आम्हाला इतर उमेदवारांची नावं कळाली की बाबा तुम असे असे उमेदवार आहे आणि तुमचं तिकीट डावलले गेलेलं आहे. त्यावेळेस खूप मनाला खंत वाटली आणि म्हणजे पूर्ण म्हणजे नाही का दुःख वाटलं आम्हाला एक एक प्रकारे. आपण एवढी कामं केली, लोकहिताची कामं केली, संघटनेची कामं केली, म्हणजे पक्षात राहून संघटनेसाठी राबलो आपण, जे वरिष्ठांचे काही आदेश असायचे ते पाळून ती सगळी कामं केली आम्ही, नाही का. त्या पद्धतीत सर्व कामं करत असताना पक्षाने जे जी आपण परिसरामध्ये कामं केलेली आहे त्याला म्हणजे माझ्या कामाला न्याय दिला नाही, अन्याय केला आहे माझा एक प्रकारे कामावरती पण आणि संघटनेची कामं केली आहे त्याच्यावर पण अन्याय केलेला आहे, म्हणजेच तो माझ्यावर अन्याय झालेला आहे. कारण की एवढे कामं करत असताना तुम्ही जर कामाच्या जोरावरती जर पुढच्या माणसाला उमेदवारी देत असाल आणि इतर दुसऱ्या कोण उमेदवार असेल त्याला जर त्याची कामं न बघता तुम्ही उमेदवारी द्यायचं असेल तर हे चुकीचं आहे माझ्या मते तरी. कारण की मी एक प्रामाणिक काम करत होतो या पक्षामध्ये. हे उमेदवारी डावल्यावर आमच्या सर्व ना जे आमचे सहकारी आहे आणि आमचा परिवार आहे खूप दुःख, दोन तीन तास आम्ही दुःखात होतो. त्यानंतर आमचा निर्णय झाला, मग अजितदादांनी आमचा विश्वास टाकला आणि आम्हाला तिकीट दिलं.
पक्ष सोडताना वाईट वाटलं नाही?
पक्ष सोडताना वाईट वाटलं, परंतु परंतु काय आहे की मला जनतेसाठी काम करायचं आणि जनतेला न्याय द्यायचा आहे. जनतेचे जे अपेक्षा आहेत माझ्याकडून, जे इथून मागं जी मी कामं केलेली आहेत त्यांचे माझ्यापर्यंत आशीर्वाद आहे, त्यांचे आशीर्वाद आहेत माझ्याकडे आणि त्यांच्या अपेक्षा आहे की बापू हा व्यक्ती काम करणार आहे, त्याच्यामुळे मी या या ह्याच्यामध्ये उतरलेलो आहे.
आता तुमचे काही जुने सहकारी तुमच्यासोबत नाही तरी तुम्ही निवडणूक लढवतात राष्ट्रवादीकडून, किती विजयाची तुम्हाला हमी वाटते?
जुने सहकारी आता त्या त्या पक्षामध्ये आहेत, त्यांचे त्यांचे इलेक्शनचे कामं चालू आहेत, कोणाच्या मागं सगळे फिरतात आहेत, त्याचा काय त्यांच्या त्यांच्या परीने त्यांचं काम चालू आहे. परंतु आता मला जे माझे सहकारी आहेत, परिवार आहे, इतरही आता या पक्षाकडून आलेले आहेत, म्हणजे पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, या या पक्षाचे जुने जाणते कार्यकर्ते आहेत, ते आता म्हणजे मी या पक्षामध्ये आल्यापासून त्यांना एक हुरूप आलेला आहे आणि ते माझ्या संग माझ्या खांद्याला लावून म्हणजे खांद्याला खांदा लावून या पक्षाचा आता प्रचार चालू आहे माझा त्यां त्यांना घेऊन आणि एकदम जोमाने आमचा प्रचार चालू आहे आणि नक्कीच आम्ही विजयी होणार आणि पूर्ण पॅनल निवडून आणणार हे मी तुम्हाला सांगतो या माध्यमातून.
तुमचे जुने नेत्यांनी, आमदारांनी की जे बाहेर पक्षात गेलेत की जुन दिल्या घरी सुखी राहा असं जर एक प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली, त्याविषयी काय वाटतं?
आता त्यांनी जी प्रतिक्रिया व्यक्त केली, आता त्यांना जी करायचे म्हणले त्यांनी केलेली आहे, परंतु मी एवढंच सांगतो की दिल्या घरी सुखी राहा म्हणजे आम्ही कुठल्याही पक्षात जाऊ किंवा काय करू हे जनतेसाठी जाणार आहे, आम्हाला जनतेसाठी काम करायचं आहे आणि आम्ही ज्या घरात आलोय त्या आम्ही सुखीच आहोत इथं आणि आमचा चांगला संसार चालू आहे.
काय निकाल लागेल, काय वातावरण आहे प्रभागातलं तुमचं?
नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिंकून येणार, तुतारी आणि घड्याळ, आणि आम्ही पूर्ण पॅनल निवडून आणणार आहोत.
चार झिरो चार झिरो
हा हो, चारीच्या चारी.
त्यात कुठलाही डाऊट नाही, त्यात कुठलाही डाऊट नाही.
हा, त्याच्यात कुठलाही डाऊट नाही, चारीच्या चारी आम्ही सीट निवडून आणणार नक्कीच.
बापू, भाजपमध्ये पण नाराजी आहे असं ऐकायला मिळते बऱ्याच बऱ्याच प्रकारे चौतीस मध्ये, काय त्याचा फायदा होईल असं वाटतंय का त्यांना?
भाजपाचे तेच म्हणतोय ना मी, जे प्रामाणिक काम करणार आहेत, तर पक्ष म्हणजे भाजप पक्ष असा आहे की जो संघटनेसाठी काम करतो, लोकहिताची कामं करतो, जे समाजात काम करतो, म्हणजे परिसरात काम करतो, ह्या ही सर्व कामे पाहूनच भाजप पक्ष सामान्य नागरिकांना म्हणजे तळागाळातल्या नागरिकांना उमेदवारी देत असतो. परंतु येत्या ह्या आता ह्या इलेक्शनच्या निवडणुकीमध्ये जे उमेदवार निवडायचे होते तसे न निवडता जे बाहेरून आयात केल्यात किंवा त्या संघटनेत आहेतच, तो त्या संघटनेत असताना त्यांनी किती काम केले काय नाही ते केलं केलं ते हे न बघता उमेदवारी दिलेली आहे. आणि ज्यांनी फार जीवा तोडून म्हणजे कामं केले त्यांनी जनतेपाशी कंटिन्यू संपर्क राखण्यासाठी त्यांनी स्वतःचे पैसे खर्चून संपर्क ठेवलेला आहे, पण ह्याला न्याय न देता इतरांना न्याय दिलेला आहे त्यांनी.
अशा दृश्यात तुम्हाला मदत करतील अशा असं वाटतं का?
काय काय
असे अदृश्य हात तुम्हाला मदत करतील असे वाटतं का?
नक्कीच अदृश्य ते नक्कीच मदत करणार आहेत, त्याच्यात काय नाही, कारण की नाराजगी बऱ्यापैकी त्या पक्षामधल्या कार्यकर्त्यांमध्ये आहेत की कुणाच्या भावाला नाही मिळालं, कुणाच्या मित्राला नाही मिळालं, कुणाच्या परिवारा परिवारात नाही मिळालं, त्याच्यामुळे नाराजगी आहे. नाते संबंध बऱ्यापैकी आमचे पण सगळ्या प्रभागामध्ये आहे, तरी नाराजगीचा फायदा हा आम्हाला नक्कीच होईल.
बापू, तुमचं प्रभाग तेहतीस मध्ये पण मत मतदार भरपूर आहेत, त्यांची काय भूमिका त्या बाजूला प्रभाग?
आता त्या प्रभागातलं मी काय एवढा अभ्यास केला नाही, कारण की माझ्या प्रभागात मलाच बऱ्यापैकी संपर्क मला करायचा आहे, माझं चिन्ह पोचवायचं आहे.
पण इकडल्या बाजूला तुमच्या मतदारांना तुम्ही काय आव्हान कराल या बाजूला?
तिकडं आपला तेहतीसमध्ये जे प्रभाग आहे, ज्या व्यक्तीने कामं केलेली आहेत, जो कोण प्रतिनिधी आहे आता समजा त्या कामाला बघून तुम्ही त्या व्यक्ती त्या व्यक्तीला न्याय द्या, कारण की जो व्यक्ती आपल्या काम करत असतो त्यालाच न्याय दिला पाहिजे आणि तुम्ही पक्षाकडे न बघता त्या व्यक्तीच्या कामाकडे बघा, हे मी सांगू इच्छितो.
म्हणजे मित्रपक्ष आहे तुमचा त्या ठिकाणी निवडणुकीला.
हो, मिक्स मित्रपक्ष आहे आणि त्याच्यात पण जे आमचे कॅन्डिडेट आहेत भरपूर कामं केलेले आहेत त्या कॅन्डिडेटनी, त्यांच्या कामांना काम पाहून नक्कीच जे नागरिक असेल ते नक्कीच मतदान करतील.
मग प्रभाग चौतीसला तुम्ही कोणकोणते कामे करू शकता? प्रभाग चौतीस विजन.
प्रभाग चौतीसला बऱ्यापैकी भरपूर कामं शिल्लक आहे, जे समाविष्ट गावं झालेली आहेत आता ग्रा महानगरपालिकेमध्ये, त्याच्यात म्हणजे रॉ वॉटर पाणीच येते आतापर्यंत, म्हणजे जे पाच वर्ष झालं कॉर्पोरेशनमध्ये गाव गेलं तरी रॉ वॉटरच पाणी चालू आहे. ते एक विजन आहे आमचं की बाबा तिथं फिल्टर प्लॅ पाणी द्यायचं आहे नागरिकांना. हे फिल्टर पाणी देत असताना जे स्टोरेज टँक आहे आपल्या धायरी गावामध्ये स्टोरेज टँक नाही आहे मोठे, म्हणजे पाण्याच्या टाक्या नाहीत, त्या जवळजवळ आपली लोकसंख्या पाहून भविष्यातल्या पन्नास पुढच्या पन्नास वर्षाचा विचार करून ह्या भागात किती पाण्याच्या मोठ्या टाक्या लागतील हा विचार करून आम्ही त्या पाण्याच्या टाक्या इथं हे करणार आहोत, मतलब उपलब्ध करणार आहोत महानगरपालिकेच्या ह्यानी. आणि बाकीचे जे रोडला जो ट्रॉफिक होतोय धायरीच्या रोडला ते पण आम्ही सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत, रोड वायडिंग करणार आहोत. ट्रॉफिक सोडवायचा म्हणले की रोड वायडिंग आलंच किंवा ते पथारी वगैरे बसलेले असतात त्यांना बाजूला कुठंतरी चांगली जागा देऊन त्यांचा एक व्यवसाय चालन त्या पद्धतीने आम्ही ते पण नियोजन करणार आहोत. परत नाना नानी पार्क आहेत, इथं एस टी पी प्लांट आहे बसवायचा, एस टी प्लांट जेणेकरून जे वेस्टेज पाणी आहे त्याचं फिल्ट्रेशन होऊन बाकी गार्डनला वगैरेला किंवा परिसरामध्ये पाणी ते यूज होऊ शकतं.
बापू, नवीन परिवारात कसं वाटतंय? नवीन परिवार आता तुमचे जे सहकारी आहेत ते सगळे नवीन आहेत, तुम्ही एका पक्षामध्ये जुन्या काम करत होता, पण
नाही नाही नवीन परिवार असं नाही म्हणता येणार, कारण की आम्ही लोकसभेला म्हणजे घड्याळ आणि भाजप हे एकत्रच लढले होते, म्हणजे युती झाली होती, त्यामुळे ने आम्ही जे सहकारी आहेत आत्ता जे आमचे नवीन, तर ते एक गोळ्या गोळीमिळीच्या वातावरणात आम्ही प्रचार चालू आहे, कारण की जुने सहकारी मानता येईल त्यांना, कारण की आम्ही पंधरा ते वीस दिवस किंवा महिना त्या लोकसभेला आम्ही एकत्र काम केलेलं आहे आणि आम्ही आता चांगल्या प्रकारे आता काम करत आहोत आमच्या पक्षाचं आणि चांगला मोठ्या जोरदार प्रकारे प्रचार चालू आहे.
किती किती लीडने विजय होतील उमेदवार?
ते नाही सांगता येणार, पण आम्ही विजय नक्की होणार आहे, पॅनल निवडून येणार आमचा नक्कीच येणार.